कोल्हापूर दाभोळकर कॉर्नरकडून किरण बंगल्याकडे जाणारा रस्ता आणि फॅब इंडियाच्या अगदी समोर डाव्या बाजूला असलेलं हे dhurva foods. काही महिन्यापूर्वी अनुराधा तेंडुलकर मॅडम यांनी फेसबुकवरती एक पोस्ट टाकली होती. त्यात म्हटलं होतं, ध्रुव फूड्सकडून सरासरी रोज 800 ठेपले तयार केले जातात आणि त्याची कोल्हापुरात 9 ठिकाणी असलेल्या विक्री केंद्रात विक्री होते. रोज 200 ते 300 पुरणपोळ्या ते बनवतात. भारीच. कुतूहल वाटलं म्हणून इथं यायचं ठरवलं. या छोट्याशा पण छानशा फूड आउटलेटमध्ये सहजासहजी इतर ठिकाणी न मिळणारे पदार्थ नेहमीच मिळतात. ठेपले, आलू पराठा, भाजणीचं थालीपीठ, शाबू वडा, शाबू पॅटीस, उकडीचे मोदक. आजचा दुपारचा स्पेशल जेवणाचा बेत होता आलू मटार शेव टॅमॅटोची भाजी, कढी, दाल खिचडी आणि स्पेशल भाजीमध्ये कारल्याची भाजी. मला नाही वाटत असा बेत दुसऱ्या कुठल्या हॉटेलमध्ये मिळत असेल. मेनू कार्ड उघडलं आणि सगळेच पदार्थ आवडीचे, इतर हॉटेल्समध्ये किंवा फूड आउटलेट्समध्ये सहजासहजी न मिळणारे. पुरणपोळी वाचल्यावर पुरणपोळीची ऑर्डर द्यावी असं वाटलं, पण सकाळची वेळ होती 10-10:30ची नाश्त्याची. मसालापुरी, चकली, कांदा भजी, अळूवडी आणि कोथिंबिरीची वडी, आणखीन असेच काहीसे भरपूर पदार्थ. नाश्त्यासाठी म्हणून आलू पराठा आणि छोले भटुरे मागवायचं ठरवलं. पुढचं पान उघडल्यानंतर पुरणपोळीचं जेवण, मग त्यात कटाची आमटी, बटाट्याची भाजी आणि खाली होतं भाकरी, भरलं वांगं, कांदा बेसन म्हणजे झुणका, कोशिंबीर आणि अरे वा खरडासुद्धा. मग वाटलं जेवलेलं बरं. पण तोपर्यंत आमच्यासमोर आला भला मोठा आलू पराठा, दोघांना पुरण्यासारखा, आणि त्याबरोबर दही आणि शेंगदाण्याची चटणी. भला मोठा आलू पराठा दोघांना संपेना तोपर्यंत छोले भटुरे आले. भटुरे मोठ्या पुऱ्या. त्यावेळेला वाटलं की एकच कुठली तरी डिश घेतली असती तरी पुरली असती, पण हे सारं काही मस्तच होतं, त्यामुळं खाण्याचा मोह होताच. यावेळेला आम्ही दोघंच आहोत. आदित्य आणि कंपनी आली की सगळे यायचं असं मी म्हणतोय. मंदारला आता नक्की आवडेल. पुरणपोळी म्हणजे मंदारचा वीक पॉईंट. पुढच्या वेळेला जेवायला यायचं, पुरणपोळीचं जेवण घ्यायचं की भरलं वांगं भाकरी घ्यायची, दोन्ही आवडीचं. मग एकदा यायचं पुरणपोळी घ्यायची, दुसऱ्यांदा भरलं वांगं आणि भाकरी.
काउंटरला मेथी ठेपले आणि पुरणपोळीचे पॅकेट्स तयार असतात. कधीही यावं आणि घेऊन जावं.